अगडी बघा, अगडी आता फुल डिफेन्स, फुल डिफेन्स आणि ओय! आहा! या. MT raider. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज हा रविवार आणि आज आमचो गवळदो हा, त्यामुळे हे बघा पाठीमागे स्क्वॉड किती आमचा. एवढा आज रविवार असल्यामुळे सुट्टी हा, त्या पोरांमध्ये ह्यो एक मोठो. आणि काल जरा पाऊस पडल्यामुळे ना सगळा ओला झाला आणि हे आग लावल्याने या पण आता जरा धुमता. आणि इकडे आमची आज महिला मंडळ पण आज गवळद्याक हाजीर झाला इकडे सगळीकडे. आणि इकडे मंडळी बसली आहेत रस्त्यावरती, सगळी आहेत <laughs> बसली आहेत. हे आता येलो हा.
नमस्कार.
आणि इकडे तांदूळ आसरतात कारण भाताची तयारी करतात. होय होय. आणि इकडे बाकीची तयारी चालू आहे, कांदो टोमॅटो सगळं हे करतात. कारण काल पाऊस पडलो त्यामुळे जराशी ओलसर आहे. आणि इकडे भाताची तयारी झाली, तांदूळ आसडतात इकडे. अजून भरपूर टाइम हा, नुकतीच सुरुवात हा. इकडे कडधान्य भिजत घातल्याने आहेत, इकडे चूल घातल्याने आहेत दोन चार, इकडे आचारी आहेत, इकडे चायची तयारी चालू आहे. तर इकडे आमचो वाघ हा, यावर्षी जरा कलर केलेलो नाही हा, जरा ते काय ह्या केल्याने हा, शेवू धरलेलो पावसान धुतल्याने मस्त की ओरिजिनल हा, ओरिजिनल वाटता. या पोरांनी धुवून ठेवले नाही होय ना रे. त्यानंतर हे दगड बिगड धुवून ठेवलेले आहेत होय ना. अचानक ठरलो यावर्षी गवळदेव, बघूया अजून पुढे भरपूर हा, सगळा दाखवू शकत नाही, व्हिडिओ मोठं होईल. पब्लिक पण बसली आहे इकडे. आणि इकडे सगळी बघा विवेकची आई इकडे खोबरा किस्ता 5-10 मिनिटं आली निसती, पण पुढ्यात काय खोबरा पडलेला दिसत नाही. किच ना. मग बोलत राहता, काम कमी बोलणं जास्त. किस किस भरा भरा कोई आधी हा. इकडे हिना कॉन्ट्रॅक्ट घेतल्या ना कांद्याचा, कांदो चिरूचा. त्या पुढ्यात कांदो भरपूर पडलो, मग वाटतं सकाळची लिहा कांदो चिरू. ते परबिनीन तिकडे सुक्या खोबरा किसू घेतल्या ना आता बघा.
काम कमी आहे, बोलणं जास्त.
सगळेच घ्या आपण.
तर मस्त आहे की इकडे फ्रेश चाय केलेली आहे बघा, सगळ्यांका दिले माही सपली. ही आता सकाळपासून खोबरा किसता कोण, कांदो कोण चिरता, कोण टमाटे चिरल्यानं सगळा काम करतात. आता चाय पिऊन मस्त आहे की जरा आळस जरा लांब करतात. आळस जाऊन दे, चाय म्हणता काय चाय आरडलंय यांची, काम कमी आहे पण आरडलंय. आणि ही बघा इकडे वड्याचा पीठ घेतल्या ना करू ढवळता <laughs> लाजता मी यार, बोलत नाही, तोंडात लाडू घेतल्यागत राहता गप. काला ढवळत नाही हा. विवेक का बोललो एक, मी काय बोललो <laughs> लाजली. बघता बघता तगडी येते बायकांचा आवाजात लयच होऊक लागलो हा. सकाळी तर कोण नाही होते पण आता भरपूर इले. आणि आता इकडे वड्याची तयारी आहे. मगाशी तांदूळ मला गुलाबजाम पाहिजेत,
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? वडे पाहिजे? गुलाबजाम पाहिजे? माझा दुपारी ये मग गुलाबजाम. वडे नको ना?
दुपारीच जेवाना <laughs> खाणार ना मग
वडे नाही खाणार तू? खाणार ना? मग आज गवळ्याचे वडे आहेत ते. हे तेल आहे.
पाणी आहे ते, तेल गरम करून ठेवलंय पुड्यात.
हा, ते वतायचं आहे.
ह्याच्यात तांदळाचा कसला कसला पीठ टाकलं या
हे विकतचं आहे आणि तांदळाचं.
हळू. हे बघा उर्वी वडा पीठ आणि तांदळाचा
विकतचं पीठ आणि तांदळाचं पीठ.
<laughs> वड्यासाठी तांदळाचा पीठ आणि याचा वड्याचा बाजारचा पीठ एकत्र केल्याने या किती पाकिट पडला? 3 4 अर्धा अर्धा किलोची आहेत.
चार चार.
2 किलो वड्याचा पीठ घेतल्याने या मळूक. आणि इकडे सकाळपासून अगदी कांदो चिरतत, कोथिंबीर ते काय केल्यान नाही वाटता, नुकती इली बसली या, हळूहळू होता. मग किती किसलं सकाळी झाले ते 5 किसून. ही कमरेवर ना काय नेत, हे कमरेवर ना काय नेत, हे काय खोऱ्यान खोऱ्यान एकत्र करतल, खोऱ्यान एकत्र करतल या. हो किती खाशात जेवचा, किती खाशात लाडू. ती घरात घेऊन गेली. खोऱ्यान खोऱ्यान ढवळ परत तली आता ती सगळा.
तर हे बघा आमचे गवळद्याचे ते देव वाघ आमचो, आणि इकडे पूजेचं साहित्य ठेवलेला आणि जरा ते देवत नदीच्या पाण्याने जरा धुवून काढतात. आणि हे बघा मगाशी फुलं आणलेली होती म्हणजे बाजारात ती डेकोरेटरकडे होती आमच्या बाळ्याकडे, ती मस्त आहे की इकडे आम्ही आंब्याच्या झाडाक अशी सजवून ठेवला आणि एकदम भारी वाटतं इकडे हा. हे करून वाघ पण ओरिजिनल वाटता, कारण त्याका कलर काढलं माका वाटतं 2-3 वर्ष होऊन गेली आहेत. जरा शेवू धरलो म्हणून त्याका धुतल्यानी पोरांनी एकदम मस्त की चकचकीत झालो. आणि हे बघा पोर इकडे या करतं, तिकडे तुळस लावल्यानी या. आणि इकडे हे बघा वाडीसाठी इकडे पानं आणल्यानी आहेत केळीची, तर ह्यांना वाडीचा पानाचा कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानं वाटता. सगळ्या पुसान बिसान ओकेमध्ये ठेवल्यांना चकाचक वाडीसाठी, सगळ्या वाडीसाठी की गवळदेवाच्या वाडीसाठी?
नैवेद्यासाठी,
हा म्हणजे नैवेद्य.
नैवेद्यासाठी आहे ते.
भटजी काका कुठे आहेत? येणार आहेत? On the way. भटजी काका ऑन the way आहेत. आमचो वाघ मगाशी इल्लो पण तो दाखवलंय ना, वाघ गाडी चालवता आमचो, येता जाता पळालो वाघ, एक एक शिकार घेऊन गेलो आमची. तर आता जेवणाची भरपूर तयारी चालू आहे. आणि ही ना मगाशी सगळा वाटपाचा सामान घेऊन गेली घराक, ती काय रिटर्न आणल्यान नाही ना, वाटपाचा नेल्या आणि खोरा नेल्या ना सोबत, खोऱ्यान सगळा परतून आणतली या. वाटाप खंय घेऊन गेलो? खोरा आणि वाटाप ता एकत्र सगळा आणलंच नाही ता, लक्ष ठेवा आणल्यान नाही या. तुमका जरा बायकांच्या गजाली दाखवतोय काय काय बोलतात त्यो. इडियो वडलं किती इडियो. इकडे वड्याच्या पिठाक नुसते चाचडासारखी जुळली आहेत. वड्याच्या पिठाक चाचडासारखी जुळली आहेत. मी म्हणू का तू म्हणतस
थोडा म्हणून म्हणतो.
मग
रेडीमेडच बरा, चार पैसे गेले परवडते. हे पण 15 किलो.
यो ना कबड्डी पट्टू आमचो अनुप कुमार. बघूया घाल बघूया, घाल बघूया, चल ये जरा ये. अरे धर रे, काय नाही झाला सपला. बघले सकाळी काय करू जातास ते. लय चढलंय धरलंय कबड्डी खेळायला जाता सकाळी दगडी. काय केलंय आणि शेवटी मोठे म्हणून चढले. आणि जसं बारको हरको असतो जसं काय ह्याच केलं असते नाही. अरे शेर अभी तक बुढ़ा हुआ तो साला कबड्डी नहीं भूला है. अभी शेर टायगर जिंदा है. अरे उतला जा बघूया कबड्डी.
तर इकडे आता वडे करूचं काम चालू आहे. पीठ बीट मळल्याने मगाशी आणि इकडे आता थापून देतात तिकडे आणि तिकडे हे करतात तळतात. गर्दी लय झाली आहे, सगळी राऊंडमध्ये बसली आहेत. एक पीठ मळता, एक गोळे करून देता आणि एक साचार पण मळतात, साचार पण काढतात आणि हाती आहे, हाती काम, इकडे हाती काम चालू आहे. पण तो अंडा झाला, अंडा झाला. आयता काय तर भांडी नाही, दुरून जवळून आणू करू ते. आता एक दिलेलं होतं त्याचं काय थापलं बघू कोण्या तो गुलाबजाम एवढे लाडू. काय रे बाबा त्या लाडवांका जुळतच निसती त्याच्या वड्याच्या. हा तब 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 अरे रे रे रे, गोल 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 बघू पातळा. आणि या वर्षीचे आमचे हे पुजारी मेन हसतत आणि ह्यांचोच झील वाघा. आमचे ते हे शिकवतात त्यांका चंद्रम काढ ह्या शिकव. अरे अरे मोठं काढ काय ते हे बरोबर गवळ तो मोठो हा, मोठो टिको कोयो चिकचिकला बघ.
तेव्हा तू तर फोंड्याक जायचं, ता बघलच नाही. आता कसं काढलं चंद्र?
आता माका वाटतं जेमतेम इकडे वड्याचं काम सगळं झालंच जमा. हा बोला चालू आहे का? आणि भात तर झालोच हा. आणि इकडे वडे पण आता झाल्यात जमाचच. आणि बाकीच्या इकडे काय केलेला वाटाणे बटाट्याची भाजी हा आणि गोडी डाळ बस, म्हणजे दोन चांगल्यापैकी बऱ्यापैकी. इकडे अजून वडे थापूचं काम चालू आहे जोरदार. आणि इकडे आमचे आता
हा, हे आता मोठे व्यक्तिमत्व आहे.
आणि आमच्या खास गवळद्या इकडे यांका आमंत्रण पोचला आमचे सरपंच आणि आमचे गावचे मेळेदार आणि त्यांचो चिरंजीव
जेवतानाची सीन एक हे कर. ए बघ बघ जरा, नंतर तू ह्याच्यामध्ये बघ, व्हॉट्सअपवर.
लाजता तो.
येतात वाटतं. तर यांका पण आम्ही गवळद्याक आमंत्रण दर वर्षाक देतो, त्यामुळे येले बहुतेक जण पण इलेत आणि बऱ्यापैकी गर्दी झाली आहे मेजॉरिटी. आणि कार्यक्रम होता हो. तर इकडे आता आम्ही आमच्या गवळदेवाक वाडी दाखवतो, म्हणजे वाडीसाठी हे बघा भाता नैवेद्य <clears throat> भात वडे आणि वाटाणा बटाट्याची भाजी अशी लाईनीत एकदम मस्त आहे की दोन दोन ठेव, दोन दोन ठेव. तर हे बघा, हे सकाळी खय बाबा रात्री दिसले भन्नाक तेवढे आणि आता यांचं दर्शन होता. आणि तुम्ही आला तर गवळद्याला आम्हाला खूप आनंद झाला, पावन झालो गवळदेव. गवळदेव बरोबर टायमावर इले जेवच्या टायमिंगला. आणि हे बघा त्याचे हे पार्टनर गेले ज्यासोबत आणि फिराक गेले. आमच्या माणसाक खंय घेऊन गेला, रात्री भजनाक दिसलो तो आता दिसता.
आम्ही कॉलेजला गेलो, आम्ही बाहेर गेलो, काम होता त्याचाच होता ड्रायव्हर म्हणून त्याका घेऊन गेलो आम्ही कॉलेजला.
अरे ड्रायव्हर, ओ my God, आज संडे आणि college question mark
माझा वेगळा कॉलेज आहे रे,
<laughs> क्वेश्चन मार्क असो. तर इकडे आमच्या पुढ्यात भात डाळ वाटाण्याची म्हणजे मिक्सा भाजी, बटाट्याची आणि वडे. अकडी वाडी आणली नाही ना खाऊ. आणि समोरच्यांच्या ताटात असा नुकता पडता वाट बघतो. आणि इकडे बघा, इकडे नागाचे बाबा पण बसले होत, साईडला भाऊ होत, त्यांका पण भात डाळ मिक्स सगळा. आणि यांका वडे होत नुसते, भात नाया. वड्यार समाधानी माना असे गेले. ही ही पाक्या धरल्यानी या वाड तिकडे साईडच्या अंका कोणी वाढल्या अकडे की बुडून घे वाईट, जरा भाजी बुडून दे. हो जरा भाजी बुडून घे. तर त्यांका पण वाढून दे. आमका तर इला पुढे आता बघूया टेस्ट कशी आहे ती. तर आपण आधी टेस्टिंग करूया जेवण कसं आला. चांगलाच झाला असता देवाचा. एकदम भाजी ना पसारखी लागता, होय ना, पसारखी लागता भाजी. मस्त आला जेवण. पोटभर जेवूया आणि नंतर वाघाची वाडी पण पडूची तर दाखवते. भीता वाघ आमचो, वाघाक सूट दिलेली. धर, धर. ए पळत नाही रे, खरोखर मार.
तर आता आमचा जेवण झाला आणि जेवण जिरूसाठी इकडे कबड्डी खेळतात. अरे अकडी मधली लाईन खाया. हे अरे तुमचा मैदान खाया, तुमचा मैदान तकडी हा. मग त्याची कुठली गेल्या नाही हा. रायडर विवेक सावंत या. एक गडी बाद, एक बाद. अच्छा नेक्स्ट रेड. ही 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 जयग्यान दोन आणले आणि त्यामुळे तिकडे दोन वाढले, चार झाले. छे छे काय रस नाही. छ्या छ्या छ्या. अरे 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 गोटली गेल्यानी. बाहेर राहतो सागर, सागर गोळा सागर, सागरच राहुलो, एकटो एकटो राहुलो. हा एकटोच राहुलो आता आकडी याचे. अगडी बघा, अगडी आता फुल डिफेन्स, फुल डिफेन्स आणि एमटी रेड, एमटी रेड. जेवलं नक्की वाटत तर नाही.
जेवली. जेवली बाळा. तू जेवला का रे?
मम्मी जेवल्याशिवाय किती खालो वडे?
एकच.
अरे बाबा माझ्या,
देवाकडे. दोन वडे होते.
दोन दोन होते.
वाडीवर तो ये.
वड्यांवर भांडणं चालली आहेत. वडे किती कोणी खाल्यान ते.
नाही, एक तो हे ना घेतल्या दुर्वा.
ही एक म्हणतात, ती म्हणतात चार.
दुर्वाने घेतला, मी एक खाल्ला.
आणि टपातले खाल्यान ते परत करतानाचे, करताना पण खाल्यान,
टपातले नाही. आम्ही कसं मध्ये फुलावला होता.
करताना खालस. असा कर. हा.
उघडी घालतले आता.
घाल
घालतली सगळी भांडी घातलंय. नाचतली.
होय का? तर चला जाऊया घराक. तर दुपारी गवळदेव मस्त की झालो आणि हे बघा रात्री आम्ही इकडे आरती करूची गवळदेवाकडे. हॉलोजन लावला, संध्याकाळी खया नेला आणि पोरांनी. आणि आता ढोल बिल आणल्याने आरतीसाठी. इकडे एक स्क्वॉड आहे, मोबाईल स्क्वॉड. पब्लिक येता ढोल म्हणून ती ह्या दिल्यानी काय म्हणतात ता ह्या केल्यानी म्हणजे काय म्हणतात ते का आता म्हणजे सुरुवात होतली या म्हणून दवंडी पिटवल्यानी पहिलीच <laughs> योग आय. तर असो होतो आजच्या दिवसाचो पूर्ण व्हिडिओ. तर दुपारी मस्त की जेवण बिवण झाला आणि आता रात्री जरा नाचलाव ढोल आणून शिवाय चौकाकडे आणि आरती बिरती केला. जरा दम लागलो कारण बऱ्याच दिवसांनी नाचलाव ना, आता डायरेक्ट महाशिवरात्रीक नाचणार. तर आजच्या दिवसाचो तुमका गवळदेवाचा व्हिडिओ कसं वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर काळ्या कलरचा बटन दाबून सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.